नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय पक्षात इन्कमिंग देखील सुरुवात झाली आहे. एकीकडे शिंदे गटाकडून पुण्यासहित राज्यातील विविध भागात ठाकरेंच्या शिवसेनेला खिंडार पडणे सुरू केले आहे. यामुळे Uddhav Thackeray यांना मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. Uddhav Thackeray यांनी पुण्यात भाकरी फिरवणार असल्याचे संकेत दिले आहेत. Uddhav Thackeray आणि फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पुणे दौऱ्यावर येणार आहेत. Uddhav Thackeray हे पुणे शहरातील सर्व शाखा प्रमुखांची बैठक घेणार आहेत. फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेना पक्षाची बैठक पुणे शहरात होणार आहे. Uddhav Thackeray हे स्वतः शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहेत. तर महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने Uddhav Thackeray पक्षाचा पुणे शहरातील आढावा घेणार आहेत. Uddhav Thackeray यांची शिवसेना मुंबई महापालिका स्वबळावर लढवणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता पुणे महापालिकेबाबत Uddhav Thackeray काय निर्णय घेणार हे महत्त्वाचे ठरणार आहे. पुण्यातील ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी संजय राऊत यांच्या विरोधात भूमिका घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. पुणे महानगरपालिका महाविकास आघाडी म्हणूनच लढली पाहिजे असं वसंत मोरे यांचं म्हणणं आहे. महाविकास आघाडी म्हणून लढलो तर पुणे महापालिकेत शिवसेनेला 100% फायदा होईल अशी मोरे यांची भूमिका आहे. मी महापालिका निवडणूक लढणार आहे. पुणे शहरात पक्षात नाराजी सुरू आहे, त्यावर पक्षश्रेष्ठी नक्की विचार करतील अशी खात्री मोरे यांनी व्यक्त केली आहे. तसेच वसंत मोरे यांच्या भूमिकेनंतर आता Uddhav Thackeray त्यावर काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.